परीक्षा संपल्या, निकाल लागलाय, सुट्टी लागलेली, मुलं घरी असतात. सुट्टीमध्ये उन्हाळ्यामध्ये पाहुणेसुद्धा ये जा करत असतात. अशा वेळेस पोटभरीचा नाश्ता बनवायचा असतो, पण काहीतरी वेगळा बनवायचा असतो आणि तोही झटपट बनवायचा असतो. तर हा नाश्ता अगदी हेल्दीसुद्धा आहे, पटकनी होणार आहे आणि पोटभरीचासुद्धा आहे. तो म्हणजे पालक बटाटा पराठा. आता काय केलेलं आहे, पालक चांगली निवडून घेतलेली, दांड्यासकट पालक घेतली तरी काही हरकत नाही, फक्त पालक चांगली धुवून घ्यायची. 2 चमचे तेल घातलेले, त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची घालायची, तेलामध्ये परतून द्यायचे आणि पालक घालून पालक आपल्याला इथे शिजवून घ्यायची. जास्त शिजवायची नाही, नाहीतर पालकचा कलर बदलला जातो. त्यानंतर ना काय करायचं आपल्याला, गार झाली की मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची. म्हणजे जसं आपण ग्रेव्ही करतो ना, अगदी तसंच आपल्याला पालकची इथे ग्रेव्ही करायची. आता इथे पाणी वगैरे काही घालायचं नाही, कारण पालकमध्येच पाणी भरपूर असतं, त्यामुळे वाटताना पाणी घालायचं नाही. आता इथे बघू शकता एकदम हिरवीगार अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्याच पाण्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही घालून घ्यायची. अजून थोडं पाणी त्यामध्ये तुम्ही घातलं तरी चालेल. ओवा हाताने चोळून घालायचा आहे. धने पावडर, हळद, हिंग, लाल तिखट, गरम मसाला, जिरेपूड, काय तुमच्याकडे मसाले असेल ते सगळे मसाले तुम्ही इथे घालू शकता. मीठ घालायचं 1 चमच्याभर आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मी मैद्याचं पीठ पहिलंच घालून घेतलेलं आहे. मी साधारणतः आपली एक छोटी वाटी असते तेवढा मैदा घालायचा, म्हणजे पराठा फुटत नाही आणि पराठा टम फुगला जातो. म्हणून मी नेहमी कोणताही पराठा बनवत असते ना तेव्हा मात्र थोडासा मैदा घालत असते. पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं, जास्तही घट्ट मळू नका, पण नेहमीच्या चपातीला मळतो अगदी तसंच पीठ इथे मळून घ्यायचं. झाकण साईडला ठेवू. आता घेऊ आपण बटाट्याची भाजी बनवून. आता तुम्ही बटाटा किसून पिठामध्ये सुद्धा मळू शकता, पण त्या पराठ्याला खायला तितकीशी चव लागत नाही, तितकी चव आपण बटाट्याची भाजी भरून केलेला पराठा खायला चवदार लागतो. आता तेल घातलेले, जिरी मोहरी घातलेली, हळद, हिंग घालायचे आपल्याला आणि जे मसाले आपल्याकडे आहे ते मसाले आपल्याला यामध्ये घालायचे. बटाटे पहिलेच उकडून ठेवले होते, बारीक करून ठेवले होते, म्हणजे भाजी बटाटा सुकला की त्यामधलं जे पाणी असतं ना ते उडून जातं किंवा वलसरपणा जो असतो तो एकदम सुक्का होतो, म्हणजे भाजी पातळ होत नाही. आता काय केलेलं आहे, भाजी घालून घेतलेली आणि सगळ्यात शेवटी जे मसाले मी आपण पालकच्या ग्रेव्हीमध्ये घातले ते सगळे मसाले यामध्ये घालायचे. फक्त आमचूर पावडर मी इथे एक्स्ट्रा घातलेली. आता मसाले मिक्स करताना भाजीमध्ये मॅचरचा वापर करायचा, म्हणजे भाजीसुद्धा चांगली पूर्णासारखी बारीक होते आणि मसालेसुद्धा एकजीव भाजीमध्ये मिसळले जातात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी व्यवस्थित हलवून घेऊन चांगली वाफेवरती आपल्याला याला परतून घ्यायची. आता इथे बघू शकताय साधारणतः मी 5-6 मिनटं भाजी इथे वाफेवरती परतून घेतलेली. व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची, एका ताटात काढायची. आता गरम असताना पराठे बनवायला घ्यायचे नाही, भाजी पूर्ण गार होऊन द्यायची. म्हणजे भाजी आत्ता जरी ओलसर वाटत असेल तरी गार झाल्याच्या नंतर ना त्याचा ओलसरपणा जो असतो तो उडून जातो. असे छोटे छोटे तुम्ही लिंबा इतके किंवा छोटे छोटे तुम्ही अंड्याचा जे साईज असते तेवढे गोळे करून घेतले भाजीचे तरी चालेल, किंवा करता करताच तुम्हाला जितकी भाजी भरायची तेवढी तुम्ही भाजी यामध्ये भरू शकता. पीठ पण चांगलं भिजलं गेलेले, थोडंसं परत एकदा हाताने खालीवर करून मळून घेतलेले. आता जसं आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो अगदी तसंच आपल्याला इथे बटाट्याच्या भाजीचा उंडा इथे बनवून घ्यायचा आहे. थोडीशी हातावरती पीठ पसरून घेतलेले, नंतर ना पिठामध्ये अशी भाजी भरून घेतलेली आणि चांगला घट्टसर असा उंडा आपल्याला बनवून घ्यायचा. तो चांगला व्यवस्थित मिळून घ्यायचा म्हणजे पराठा फुटत नाही. हातावरतीच आपल्याला पराठा पहिला असा थोडासा थापून घ्यायचा किंवा असा थोडासा गोल फिरून घ्यायचा, म्हणजे भाजी कडेला पसरते आणि पराठा फुटत नाही. आता कितीही काही केलं तरी थोडाफार तर आपण लाटताना पराठा असा भाजी वगैरे चिटकली जाते, पण शक्यतो तसं होत नाही आपला, कारण पराठा लाटताना हलक्या हाताने लाटायचा आणि मग आपल्याला भाजून घ्यायचा. आता भाजून घेताना आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला पराठा चांगला भाजून घ्यायचा. तेल लावताना काय करायचं आहे, गवळा गवळा असतानाच तो आपल्याला उलटा करायचा आणि तेल लावायचा आणि तेल लावल्याच्या नंतर ना आपल्याला चांगला तो खरपूस असा भाजून घ्यायचा. बघू शकताय छान असा खरपूस भाजला गेलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला बाकीचे राहिलेले पराठेसुद्धा इथे बनवून घ्यायचे. आता पालकचा पराठा बनवते त्यामुळे तुम्ही कलर बघू शकताय, छान असा हिरवागार त्याला कलर आलेला आहे. कसलाही मी फूड कलर वगैरे यामध्ये घातलेला नाही आहे. फक्त काय करायचं आहे, भाजी जी आहे ना ती जास्त शिजवायची नाही, फक्त वाफवून घ्यायची. वाफवून घेतल्याच्या नंतर ना भाजीची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची. भाजी जास्त जर तुम्ही शिजून घेतली तर पराठ्याला जो कलर आला आहे असा हिरवागार भाजीसारखा तसा अजिबात येणार नाही. तुम्हाला भाजी पण बटाट्याची किती भरायची तेवढी तुम्ही इथे भरू शकता. आणि भाजताना मात्र मिडियम गॅसवरतीच आपल्याला भाजायचा. तेल लावायला आपल्याला गवळा गवळा उलटा करायचा आणि नंतर ना तुम्ही इथे भाजून घेऊ शकता. आता हा पराठा तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, चहाबरोबर तुम्ही पाहुण्यांना देऊ शकता किंवा नारळाची चटणी किंवा लोणच्याबरोबर सुद्धा तुम्ही हा पराठा खाऊ शकता, डब्याला देऊ शकता, टिफिनला देऊ शकता, प्रवासात तुम्ही घेऊन जाऊ शकता. छान खुसखुशीत आणि खमंग असा आपला हा पराठा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर.